काढू माझं पण काढ, थांब अंबरनाथकडनं घेतो.
बापू मग साहेब ಬರ್ತಾರೆ ಹಿಂಗೆ ಆಯುಕ್ತ ಸಾಹೇಬ್ ಬಾಪು ಹೆಂಗ್ ಬರ್ತಾರ.
मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की
मी स्वच्छतेबाबत
मी स्वच्छतेबाबत जागरूक राहीन आणि त्यासाठी वेळ देईन.
जागरूक राहीन आणि त्यासाठी वेळ देईन. दरवर्षी 100 तास म्हणजेच दर आठवड्याला किमान 2 तास
दरवर्षी 100 तास म्हणजेच दर आठवड्याला 2 तास
श्रमदान करून स्वच्छतेसाठी योगदान देईन.
श्रमदान करून स्वच्छतेसाठी योगदान देईन.
मी.
बऱ्याचशा गोष्टी आम्ही यात आता बऱ्याचशा आपल्या घंटागाड्यांचा इश्यू आहे, ते सुद्धा आम्ही लवकरच खरेदी करत आहोत आणि ते सुरळीत ते जे घंटागाड्या रेग्युलरली नागरिकांच्या घरी जाव्यात, त्या सुरळीत व्हाव्यात, त्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत. आणि फक्त नागरिकांना आव्हान येत राहील की विशेषतः काही भागामध्ये कचऱ्याचे ढीग वगैरे असतात, ते या ठिकाणी काही ठिकाणी गाडी वगैरे पोचत नाही, त्या ठिकाणी आम्ही महिला कर्मचारींची सोय करतो जी घरून घरी येऊन कचरा कलेक्ट करतील. तर एका दिवशी जर समजा चुकून जरी काही कारणामुळं गाडी आली नाही, कर्मचारी आला नाही, तरी ते किमान 1-2 दिवस आपल्या घरी कचरा ठेवा आणि कचरा आमची जी काही घंटागाडी किंवा आमचा कर्मचारी जो येईल त्याच्याकडेच तो देण्यात यावा. उघड्यावर कुठेही कचरा टाकू नये, हे आवाहन मी माझ्या सर्व आपल्या शहरातील नागरिकांना करतो. धन्यवाद.
इथं चिकनचं वेस्ट टाकलं जाते.
आता मी इथं पाहणी केली आणि आमच्या झेडूंना सूचना दिलेली आहे की ते संबंधितांना नोटीस द्या आणि जर त्यांनी नाही केलं तर त्या अतिक्रमण विभागात माझं त्यांचे जे चिकनचे जे दुकान आहे ते काढून टाकायला यांना सूचना दिली.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.